500 वर्षानंतर अयोध्येत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत रामलल्ला यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने देशभर भक्तिमय वातावरण, विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हे औचित्य साधत माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या वतीने सिन्नर आडवा फाटा येथे संगीतमय श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले. माजी सभागृह नेते दिनकर पाटील हे नेहमीच राजकारणाला अध्यात्माची जोड देत धार्मिक असे विविध कार्यक्रम आयोजित करत असतात. तसेच दिनकर पाटील हे स्वतः आगामी लोकसभासाठी Nashik मतदारसंघातून इच्छुक असून मतदारसंघात त्यांच्या माध्यमातून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असते. रामलल्ला यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सिन्नर येथे वंजारी समाज मैदान आडवा फाटा श्री संत भगवान बाबा सेवा समिती आणि सिन्नर तालुका वारकरी परिवार यांच्या वतीने तसेच दिनकर पाटील यांच्या सहकार्याने 15 जानेवारी पासून ते 22 जानेवारीपर्यंत शंकर महाराज शेवाळे यांच्या संगीतमय श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेला सिन्नरकरांनी मोठा प्रतिसाद दिल्याचे बघावयास मिळाले.
तर सगळ्याच आपण गोपी आहेत, पण तुम्हाला अहंकार झाला मी गोप आहे. काय सगळ्याच गोपी आहे. परिपूर्ण पुरुष फक्त माझा श्रीकृष्ण आहे, बाकी सगळ्या गोपी आहेत. आणि तुम्हाला हे नाही पटलं तर सांगू का, दोन प्रकार, एक लौकिक भागानं पटवून देतो आणि एक बायोलॉजीनं पटवून देतो. लौकिक भागानं प्रत्येक स्त्रीमध्ये एक पुरुष लपलेला आहे आणि प्रत्येक पुरुषामध्ये एक स्त्री लपलेली आहे. ज्यावेळी पुरुषाला वाटतं स्त्रीसारखं सौंदर्य प्रसाधनं वापरावीत, मिशा काढून टाकाव्यात, कोमल दिसावं, समजावं त्याचं पुरुषत्व संपलं, त्याच्यातली स्त्री वरती आली. काय झालं? आणि एखाद्या स्त्रीला पुरुषाचे कपडे घालावे वाटतात, सौभाग्य अलंकार नेसावं ल्यावं असं वाटत नाही. बांगड्या, मी मुंबईला मध्ये कथेला होतो, पोरगं रडायला लागलं, म्हणलं ओ त्याला द्या ना त्याच्या आईकडं. ती म्हणली ईश मीच त्याची आई आहे. मी म्हणलं शेवाळे महाराज डोळे फुटले तुमचे. स्त्रीमधला पुरुष कधी कधी बाहेर येतो. मी ज्यावेळी विद्यापीठात होतो ना यमेला, माझा मित्र म्हणला मुलगी पाहायला जायची चल. मी गेलो, मुलगी सर्वांग सुंदर नक्षत्रासारखी, तिनं कांदा पोहे दिले, सगळं दिलं. मुलगी यालाही आवडली आणि त्या मुलीचे वडील आणि चुलते आले आणि याला बाजूला घेऊन गेले. म्हणले कशी काय वाटली आमची दिदी? त्यांना अशी खाली मान घातली, म्हणला खूप सुंदर, तिच्यात आणि माझ्यात काही फरक नाही.
कळन उद्या, असं ताण घेऊ नका जास्त आपल्या कथेचं. ते म्हणले चपला कुठे घाला बरं. मी म्हटलं थांबा होते, चांगलं आहे, तसं नाही, फक्त नाटकात स्त्री पात्राची भूमिका करते. आता तिच्यातली आली स्त्रीवरती, त्याला काय करू, <laughs> आवरता येत नाही ना, ही परिस्थिती. आता बायोलॉजी सांगू काय, स्त्री बीज आणि पुरुष बीज याच्यातून जीवाची निर्मिती होते. XY XXY सगळ्यांना ज्ञात जर असेल तर बघा, जर स्त्री बीज आणि पुरुष बीज याच्यातून जीव निर्माण होत असेल तर स्वतंत्र स्त्री किंवा स्वतंत्र पुरुष कसं काय म्हणता बरं? म्हणताच येत नाही ना. म्हणून पुरुषांना अहंकार आहे, अहंकार आहे. त्यामुळं नंदाच्या सभेत त्यांना आता परमिशन नाही. या गोपिका आहेत ना, अहंकार सांडला म्हणून नाचल्या, बेभान म्हणून नाचल्या. मी तर पाहिलं या 2-3 गोपिका एकमेकीला मिठी मारत होत्या, आकाशाकडे पाहून नाचत होत्या. हाच भाव आहे, लक्षात ठेवा. यांना कृष्ण लवकर भेटेल. ज्यावेळी देहाभिमान गळतो, ज्यावेळी अहंकार संपतो, त्यावेळी देव जवळ आहे, त्यावेळी देव जवळ आहे. नंदाच्या घरी परमानंद आहे. जो सर्वांच्या घरी आनंद देतो ना, त्याच्याच घरी परमानंद होतो बरं का. जो दुसऱ्याचं वाटोळ करतो ना, चांगल्या कामामध्ये परमात्म्याच्या कार्यात जो अडथळा आणतो ना, समजावं आपलं पाप उदयाला येऊ लागलं. वाक्य ध्यानात ठेवा. कृष्ण माफ करत नाही तुम्हाला, इथं माफी होईल, वरती नाही. वाक्य कोणी असू द्या, त्याचं चिंतन सांगतो. तुम्हाला वाटत असेल दुसऱ्याला सुख नाही देता आलं तरी नका देऊ, पण दुःख देण्याचा प्रयत्न करायचा नाही. वाक्य ध्यानात ठेवा.
या कथेप्रसंगी राधाकृष्ण यांचा विवाह पार पडला. तसेच यावेळी दिनकर पाटील, लता पाटील यांच्या हस्ते आरती करण्यात आली. विश्व कल्याणासाठी या कथेचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजक दिनकरांना पाटील यांनी केले आहे. राजकारणाबरोबरच मी माझ्या परिसरात व इतर तालुक्यात हे आध्यात्मिकतेचे काम करीत आहे. त्यामुळे मला ऊर्जा व इच्छाशक्ती काम करण्यासाठी प्रेरित करते. तसेच वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या अयोध्येतील राम मंदिराचा मार्ग माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोकळा करून येणाऱ्या 22 जानेवारी रोजी भव्य लोकांकडून सोहळा होणार आहे.
या ठिकाणी संगीतमय श्रीमद भगवद्गीता आपण आयोजित केलेलं आहे. यासाठी भागवताचार्य हरिभक्त परायण ॲडव्होकेट शंकरराव शेवाळे हे त्या ठिकाणी कथा सांगत आहे आणि आयोजक वारकरी मंडळ सिन्नर आणि सौजन्य मी स्वतः दिनकर पाटील या माध्यमातून दिनांक 15/1/2024 पासून भागवत कथा सुरू आहे. 22/1/2024 पर्यंत ही कथा असणार आहे. हिचा सर्व बंधू भगिनींनी लाभ घ्यावा. जगाच्या कल्याणासाठी, विश्वशांतीसाठी ही श्रीमद भगवद्गीता सुरू केलेली आहे. याचा समाजाचा परिवर्तन होण्यासाठी खरं याचा उपयोग होत असतो. भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा आज 500 वर्षापूर्वीचा प्रश्न अयोध्येचा सोडवला आणि उद्या 22 तारखेला खूप मोठा जल्लोष संपूर्ण भारतभर दिवाळीसारखा सण साजरा होणार आहे. आपण सुद्धा सगळ्या बंधू भगिनींनी याच्यात सहभागी होऊन प्रत्येकाने अयोध्येत जो सण साजरा होणार आहे श्रीरामचंद्र प्रभूंचा, तो आपण सगळ्यांनी करावा आणि याच्यामध्ये सहभागी होऊन 500 वर्षापूर्वी आपण वाट बघत होतो ज्या क्षणाची, तो क्षण पूर्ण केलेला आहे, झालेला आहे. त्यासाठी सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं. उद्या VN Naik आडवा फाटा सिन्नर येथे आम्ही सुद्धा खूप मोठा अयोध्येतला जो क्षण आहे तो आम्ही सुद्धा साजरा करणार आहोत. त्याच्यात सगळ्यांनी सहभागी व्हावं ही नम्र विनंती करतो. सर्वांना रामकृष्ण हरी, दंडोत प्रणाम.